ऋषीपंचमीची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक ब्राह्मण होता. तो आपल्या शेती भाती करून सुखाने नांदत होता. पुढे एके दिवशी काय झालं, त्याची बायको शिवनाशी झाली. विटाळ तसाच कालविला. त्या दोषाने काय झालं, तिचा नवरा पुढल्या जन्मी बैल झाला. त्या बाईला आपल्या मुलाच्या कुत्रीचा जन्म झाला. देवाची करणी दोघेही आपल्या मुलाच्या घरी होती. तो मोठा धार्मिक होता. देवधर्म करी, श्रद्धा पक्ष करी, आल्या ब्राह्मणाचा समाचार घेई. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आहे. त्याने बायकोला सांगितले, श्राद्ध आहे, खीरपुरीचा स्वयंपाक कर. ती मोठी पतिव्रता होती. तिने चार भाज्या केल्या, चार कोशिंबिरी केल्या, खीरपुरीचा स्वयंपाक केला. तितक्यात काय चमत्कार झाला, खिरीचे भांडे उघडे होते. त्यात सर्पाने आपली गरळ टाकली. हे त्या कुत्र्याने पाहिले. मनात विचार केला, ब्राह्मण खीर खातील नि मरून जातील, मुलाला ब्रह्महत्येचे पात पातक लागेल. म्हणून उठली, पटकन जाऊन खिरीच्या पातेल्या शिवली. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिने जळते कोलीत घेतले नि कुत्र्याच्या कमरेत मारले. तो स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केला. ब्राह्मणांना जेवू घातले. कुत्रीला काही उष्टमाष्ट देखील घातले नाही. त्यामुळे सारा दिवस उपवास घडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे त्या बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली. बैलाने तिला कारण विचारले. तिने घडलेली हकीकत सांगितली व म्हणाली, आता मी काय करू? बैलाने तिला उत्तर दिले, तू आदल्या जन्मी विटाळ घरात कालवलास, त्याचा संपर्क मला झाला. त्या दोषाने मी बैल झालो. आज माझ्या मुलाने मला नांगरायला धरले, तोंड बांधून मला मारले. मी देखील आज उपाशीच आहे. आज त्याचे श्राद्ध फुकट गेले. हे भाषण मुलाने ऐकले. लागलीच उठून बाहेर आला. बैलाला चारा घातला, कुत्रीला अन्न घातले, दोघांना चांगले पाणी प्यायला दिले. मनात फार दुःखी झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठला, घोर अरण्यात गेला. तिथे ऋषींनी प्रश्न केला, तू असा चिंताक्रांत का आहेस? मुलाने सांगितले, माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे. त्यांना मोक्ष कसा मिळेल? तेव्हा ऋषींनी सांगितले, तू ऋषीपंचमीचे व्रत कर. ते व्रत कसं करावे? भाद्रपदाचा महिना येतो, चांदण्या पक्षातील पंचमी येते. त्या दिवशी ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावे. आघड्याच्या काष्टाने दंतधावन करावे. आवळकाठी कुटून द्यावी, तीळ वाटून द्यावेत, केसाला लावावे, मग आंघोळ करावी, धुतलेले वस्त्र नेसावे, चांगल्या ठिकाणी जावे, अधुतीसह ऋषी सप्तऋषींची पूजा करावी. असे सात वर्ष करावे. शेवटी उद्यापन करावे. या व्रताने काय होते? रजस्वला दोष नाहीसा होतो. पापापासून मुक्त होतो. नाना तीर्थाच्या स्नानाचे, दानाचे पुण्य लागते. मनी इच्छिलेले कार्य होते. मुलाने ते व्रत केले. त्याचे पुण्य आपल्या आईबापाला दिले. त्या पुण्याने काय झाले? रजोदोष नाहीसा झाला. आकाशातून विमान उतरले. बैल होता तो सुंदर पुरुष झाला आणि कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली. दोघं विमानात बसून स्वर्गास गेली. मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसं तुमचा आमचा हो. ही साठा उताराची कहाणी पाचा उतारी सुपूर्ण संपूर्ण.